एकीकडे शस्त्रसंधीनंतर जम्मू काश्मीरमधली काय नेमकी परिस्थिती ही आपण पाहतोय, मात्र जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये वाढलेला तणाव, दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी झाली आणि याच शस्त्रसंधीवरून शिवसेना ठाकरे पक्षानं सामनामधून भाजप आणि पंतप्रधान मोदींबद्दल अनेक गंभीर सवाल उपस्थित केले. अखंड हिंदू राष्ट्राचं स्वप्न साकारण्याची संधी सरकारनं गमावली अशी टीका सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आली. पाकड्यांना गोळ्या चालवण्यासाठी जिवंत का सोडलं असं सावरकरांचा आत्मा विचारत असेल असं आपल्या अग्रलेखातून सामनानं म्हटलेलं आहे. भारतीय सैन्यानं युद्धात आपल्या वीरांचं बलिदान दिलं, नागरिकांनी प्राण गमावले, पण हाती काय पडलं? पाकव्याप्त काश्मीर द्या अशी मागणी पंतप्रधान मोदी यांनी केली, ही एक बातमी आली. ज्या गोष्टी लढून मिळवायच्या त्या मागून मिळत नाहीत. पाकिस्ताननं पुन्हा गोळी चालवली तर तुम्हाला गोला म्हणजेच बॉम्ब चालवा असं एका टाळीचं वाक्य पंतप्रधान मोदींनी फेकलं. मुळात पाकड्यांना गोळ्या चालवण्यासाठी जिवंत का सोडलं हाच प्रश्न वीर सावरकरांचा आत्माही विचारत असेल. वीर सावरकरांचं नाव घेऊन राजकारण करण्याचा अधिकार मोदी, मिंधेंनी वगैरेंनी गमावला. सावरकरांचं अखंड हिंदू राष्ट्राचं स्वप्न आत्ताच साकार झालं असतं, मोदी आणि त्यांच्या लोकांनी ती संधी गमावली आहे. दरम्यान सावरकरांवर टीका करणाऱ्या राहुल गांधींची साथ सोडून सामनामध्ये हे आलं असतं तर चांगलं झालं असतं असा टोला मंत्री उदय सामंत यांनी लगावला.
स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलणाऱ्या राहुल गांधींची साथ सोडून जर सामनामध्ये हे आलं असतं तर त्याचा कोणीतरी विचार केला असता. जगाच्या पाठीवर, देशाच्या पातळीवर राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वाटेल त्या पद्धतीनं बोलत फिरत असतात, हीन पातळीवर त्यांच्यावर टीका करत असतात, त्यांनी माफीनामा लिहून दिला अशा पद्धतीची गोष्ट सांगत असतात, ते इंग्रजांसमोर सरेंडर झालेले होते अशा पद्धतीने त्यांनी भूमिका मांडलेली आहे. याचं उत्तर खरं सामनातनं पहिलं देणं अपेक्षित आहे. स्वतःच्या स्वार्थापोटी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणाऱ्या हीन दर्जानं बोलणाऱ्या लोकांबरोबर ही मंडळी जाऊन बसली, त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेण्याचा अधिकार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.